ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी.
स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जाहीर होण्यापूर्वी शिवसेनेचे विधानसभा आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांचे समर्थक व युवासेना अंबरनाथ विधानसभा अध्यक्ष हेमंत जाधव यांनी पंधरा नोव्हेंबर रोजी शिवसेनेला मोठा धक्का देत भाजपात प्रवेश केला होता. हा पक्षप्रवेश देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विश्वव्यापी नेतृत्वात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या सूचनेतून प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली हेमंत जाधव यांनी भाजपचा झेंडा हाती घेत पक्षात प्रवेश केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्यशैलीने व विकासाभिमुख धोरणांनी आम्ही प्रेरित झालो आहोत. अंबरनाथच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही भाजपमध्ये प्रवेश केला असून शहराच्या उन्नतीसाठी निष्ठेने काम करू असा ठाम विश्वास व्यक्त केला. त्यानंतर अंबरनाथ नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बुधवार दिनांक तीन डिसेंबर रोजी स्वानंद हॉल या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या वतीने पदाधिकारी संवाद मेळाव्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमादरम्यान भाजपा महाराष्ट्र राज्य परिषद सदस्य गुलाबराव करंजुले पाटील यांच्या आशीर्वादाने महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत हेमंत सूर्यकांत जाधव यांची अंबरनाथ विधानसभा संयोजकपदी नियुक्तीपत्र देऊन नियुक्ती करण्यात आली. येत्या वीस तारखेला भाजपाला साथ देण्यासाठी भ्रष्टाचार मुक्त तसेच जास्तीत जास्त मतदारापर्यंत पोहोचून भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांना मतदान होईल आणि ते निवडून येतील या संदर्भात काम करण्याचे आवाहन करण्यात आले. या प्रसंगी आमदार कुमार आयलानी, माजी आमदार नरेंद्र पवार, भाजपा कल्याण जिल्हाध्यक्ष नंदू परब, भाजपा अनुसूचित जाती मोर्चा प्रदेश महामंत्री शशिकांत कांबळे, भाजपा कल्याण जिल्हा निवडणूक प्रमुख नाना सूर्यवंशी, भाजपा बदलापूर शहराध्यक्ष रमेश सोलसे, भाजपा विधानसभा संयोजक अभिजित गुलाबराव करंजुले यांच्यासह भाजपाचे इतर पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
तुम्हाला सगळ्यांना पहिले अ, नमस्कार आणि मी धन्यवाद देतो माननीय श्री रवींद्र चव्हाण साहेबांना, कारण त्यांनी माझी नियुक्ती केलेली आहे आणि माझी ही नियुक्ती माननीय श्री रवींद्र चव्हाण साहेब तसेच आपल्या अंबरनाथचे अ, महाराष्ट्र प्रदेश सचिव माननीय श्री गुलाब शेठ करंजुले साहेब आणि माझे मित्र तसेच ठाणा जिल्हा सरचिटणीस आणि आमचे अध्यक्ष, कल्याण जिल्हा अध्यक्ष आणि कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले करंजुले यांच्या माध्यमातून झालेली आहे.
तर मी सु- यापूर्वी सुद्धा विधानसभा अध्यक्ष म्हणून शिवसेनेमध्ये युवा सेनेच्या माध्यमातून काम करत होतो आणि काम करत असताना आम्ही या इलेक्शन ह्या पद्धती ह्या सगळ्या जवळनं बघितलेल्या आहेत. आम्ही खासदारकीची इलेक्शन केलेली आहे, आमदारकीच्या इलेक्शनला आम्ही स्वतः सर्व पुढाकार घेऊन इलेक्शन केलेलं आहे आणि जिंकून सुद्धा दिलेत. आणि आज आम्ही चौदा तारखेला जेव्हा भाजपमध्ये प्रवेश केला तर त्याच अनुषंगाने प्रवेश केलाय की ही नि- न- नगराध्यक्षाची निवडणूक आहे, ही आम्हाला शंभर टक्के जिंकायची. आणि आमच्या ज्या उमेदवार आहेत त्या चार्टर्ड अकाउंटंट सी आहेत, त्या तेजश्रीताई करंजुले पाटील ह्या एक सुशिक्षित आणि अ, शिक्षित आहेत. त्यांच्याकडे एक विजन आहे आणि आम्ही त्या विजनकडे बघून आम्ही या भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलाय. आणि आज मला त्यांनी अंबरनाथ विधानसभा संयोजक म्हणून एक नियुक्ती केलेली आहे. त्या नियुक्तीचं नक्कीच मी सोनं करेन, कारण आम्हाला माहिती आहे काम कसं करायचं, पक्ष संघटना कशी बांधायची. तर माझा पुरेपूर उपयोग ही पक्ष संघटना बांधणीसाठी होईल आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये नि- जास्तीत जास्त उमेदवारांना मतदान कसं होईल याच्याकडे असेल. ते पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदीजी यांचं जे विजन आहे, एकतर त्यांचा एक नारा आहे, ना खाऊंगा ना खाने दूंगा. तसंच त्यांचा एक विकास पुरुष म्हणून त्यांच्याकडे अख्ख्या भारतामध्ये बघितलं जातं. तोच पॅटर्न खाली आमचे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री devendraji fadnavis साहेब हे सुद्धा चा- राबवत आहेत. यांच्याकडे सुद्धा पण विजन मॅन आणि विकास मॅन म्हणून बघितलं जातं. म्हणून आणि आमचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत रवींद्रजी चव्हाण साहेब यांचं वारंवार कार्यकर्त्यांना सूचना असतात की आपण लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे आणि विकासाच्या बाबतीतच बोललं पाहिजे. आणि जर केंद्रात नरेंद्र मोदीजीचं सरकार आहे, राज्यात देवेंद्रजीचं सरकार आहे, तर मग आप- येणाऱ्या ज्या महानगरपालिका नगरपालिका आहेत या भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात असाव्यात, हेच आमचं विजन आहे आणि या दृष्टिकोनातूनच आम्ही कार्यकर्ता म्हणून काम करू.